मनोहरपंत सपाटे साहेब ज्येष्ठ नेते आहेत आमच्या पक्षाचे. ते त्यांची इच्छा होती 6 प्रभाग नंबर जिथं आता शिवसेनेचे विद्यमान नगरसेवक आहेत गणेश वानकर आणि त्यांचे सहकारी, त्या प्रभागातनं त्यांना निवडणूक लढवायची इच्छा आहे. परंतु आम्ही या क्षणापर्यंत आघाडीची चर्चा करतो आहे आणि त्यात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, कम्युनिस्ट पक्ष, शिवसेना, उबाठा आम्ही सगळे चर्चा करतो आहे. तर त्यांचं म्हणणं असं की तिथं चारीच्या चारी प्रभाग आपल्याला सोडवून घ्या, पण तसं शक्य होत नाही आहे, कारण तिथं विद्यमान नगरसेवक मागच्या वेळेस त्यांचे आलेले आहेत. आपण त्यांना तिथं एक जागा मागितलेली आहे. तो चर्चेतनं आज प्रश्न सुटेल न सुटेल हा नंतरचा भाग आहे. आणि सपाटे साहेबांचं म्हणणं होतं की त्यांना च्या पुतण्याला 7मधून उमेदवारी द्यावी. तर आम्ही पक्षातल्या प्रमुखांनी कालच निर्णय घेतला की त्यांच्या पुतण्याला आम्ही प्रभाग 7मधून उमेदवारी देण्यास आमची तत्वता मान्यता आहे. परंतु तो जी जागा सुटलीच नाही त्याच्यावर त्यांना द्यायचं कसं हा विषय आहे. तर त्यांचं म्हणणं असं होतं की पण 2 प्रभागापुरतं एखाद्या विशिष्ट पक्षाशी आघाडी करू किंवा मैत्रीपूर्ण लढती करू, असं होत नाही. एकतर आपल्याला आघाडी तोडावी लागेल किंवा आपल्याला स्वतंत्र लढावं लागेल, तरच त्यांना उमेदवारीचा विचार होऊ शकतो. परंतु नव्याने बरेच कार्यकर्ते आलेले आहेत, पक्षात नवीन तरुण आहेत, त्यांचा पहिला प्रामुख्याने विचार होईल. आणि आता सपाटे साहेब पक्षाच्या कार्यालयासमोर उपोषण करतायत, हे आश्चर्याची बाब आहे. इतके दिवस पक्षात काम करून हा पक्षशिस्तीचा भंग आहे असा त्यांनी करू नये आणि याच्यात त्यांचीच बदनामी होत आहे असं माझं मत आहे. कसं आहे, एका पक्षात इतकी भांडणं आहेत. आता तुम्ही पाहत असाल माझ्या पक्षाचाच प्रमुख असून ते तिथं माझ्या पक्षाच्या ह्याच्यात येऊन ते आंदोलन काय ते उपोषण करतायत. त्यामुळं प्रत्येकच्या प्रचंड आशा वाढलेल्या आहेत, अपेक्षा वाढलेल्या आहेत. आणि इथं तर आम्ही 4 पक्ष प्रमुख एकत्र येत आहोत आणि मग त्या वाटाघाटी करत असताना प्रत्येकाला वाटतं की बाबा मला ही जागा मिळावी, ती जागा मिळावी. आघाडीत चर्चा होत चालली आहे, नेहमी करतो आम्ही, 2 टाईम बसतोय. अंतिम स्वरूप अजून आलं नाही हे मात्र निश्चित, पण येण्याची मला प्रचंड आशा आहे. म्हणतो ना, चर्चा तिथंच अडलेली आहे, तिथं आहे 14 नंबर आहे, अजून बरेच 8 नंबर आहेत, असे काय काय प्रभाग आहेत की तिथं चर्चा होणे बाकी आहे. उद्यापर्यंत होईल.
मनोहर सपाटे आंदोलन, उपोषण.
कुठलं आहे ते? हां, उपोषण. तुम्हीच त्यांना विचारलं तर बरोबर, किती दिवस करणार आहेत.